हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Rotary Club of Bombay Seacoast यांच्या संयुक्त विद्यमानं महाआरोग्य शिबिर रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत सुरभी हॉल, पोसरी, कर्जत येथे. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
ऑटोमेटिकली उसके खिलाफ बोलो. कल को यदि मोदी जी कहेंगे कि कांग्रेस पार्टी एक बहुत अच्छी पार्टी है, तो उसका भी विरोध करेंगे.
लोकसभा निवडणूक तोंडावर आहे. काहीच महिन्यात देशात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागेल. अशात जागा वाटपाचा मुद्दा चर्चेत आहे. महायुतीचं जागा वाटप कसं होणार याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा होतीये. अशातच मुंबईतील सहा जागांसाठीचा महायुतीचा प्राथमिक फॉर्म्युला ठरल्याची माहिती आहे. सहापैकी चार जागांवर भाजप उमेदवार रिंगणात उतरवणार असल्याची माहिती आहे, तर दोन जागांवर शिवसेना लढणार असल्याचं कळतंय. शिवसेना आणि भाजप पूर्ण ताकदीनं या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. उत्तर मुंबई, उत्तर पूर्व मुंबई आणि उत्तर मध्य मुंबईसह दक्षिण मुंबईची जागाही भाजप लढवणार असल्याची माहिती आहे. भाजपकडून दक्षिण मुंबई लोकसभेबाबत तयारीला सुरुवात करण्यात आली आहे. दक्षिण मुंबईबाबत शिवसेना आणि भाजप या दोघांचा दावा कायम आहे. अशात अजित पवार गटाला मुंबईत एकही जागा दिल्याचं या फॉर्म्युलानुसार दिसत नाही. दक्षिण मुंबईच्या लोकसभा निवडणुकीच्या जागेसाठी मिलिंद देवरा यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. देवरा यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं दक्षिण मुंबईची जागा शिवसेनेकडे जाईल असा अंदाज राजकीय वर्तुळात वर्तवण्यात आलाय. मात्र आत्ताच्या फॉर्म्युल्यानुसार या जागेवर भाजप निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं कळतंय. त्यामुळे असं झाल्यास मिलिंद देवरा यांची चांगलीच कोंडी होण्याची चिन्ह आहेत. तेव्हा आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.